गोंदिया विधानसभेमध्ये इतके सगळे नेते आहेत, राजूभाईंनी सांगितलं एक लाखाची लीड असली पाहिजे. आणि दुसरं, आपल्या विरोधात जो उमेदवार आहे, मी काय त्या उमेदवारावर बोलणार नाही, सुनील भाऊंनी सांगितलं की उमेदवारावर टीका करू नका म्हणून, पण मी तुम्हाला सांगतो त्या पक्षाच्या बाकी इतर नेत्यांनी, मला अनेक लोकांचे काँग्रेस पक्षातनं फोन आले, अनेक लोकांनी तर टीव्हीवर इंटरव्ह्यू दिले की त्यांच्या रा-, महाराष्ट्राच्या अध्यक्षांनी तिकीटच विकली म्हणून. आहे की नाही? ऐकलं की नाही तुम्ही? आता तिकीट विकत घेणारा माणूस का उद्या तुमचे कामं करणार आहे का? हे लोकांपर्यंत जाऊन सांगायचं आहे की ज्या माणसाने पाच दहा कोटीमध्ये जर तिकीटच विकत घेतली तर तो खरंच लोकांचे कामं करणार आहे का? आणि तो सध्या साधा काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता सुद्धा नाही, जीवनात त्यांनी काँग्रेस पक्षाचा दुपट्टा सुद्धा घातला नाही. मला भाजपचा दुपट्टा घालासाठी आले होते पण आपण टाकला नाही. पण अशा एक कमजोर उमेदवाराला आपल्या विरोधात देऊन जर आपण जर यावेळेस जर आपण जर ही लीड नाही करू शकलो तर आपल्याकरता हे फार शोकांतिका होणार. आणि म्हणून माझा म्हणणं आहे की आता ही निवडणूक नुसतं सुनील भाऊची निवडणूक आहे, प्रत्येक ज्या ज्या व्यक्तीला राजकारण करायचं आहे त्या त्या व्यक्तीची निवडणूक आहे. कारण याच निवडणुकीचा फायदा पुढच्या आपल्याला विधानसभेमध्ये होणार आहे. याच निवडणुकीत एकदा एका बूथमध्ये जर समजा भारतीय जनता पार्टीला मतदान दिलं तो काही परत कधी बदलत नाही, साधारणतः कधी बदलत नाही. आणि तोच आपल्याला विधानसभेमध्ये कामात येणार, तोच महानगर परिषद आणि जिल्हा परिषदमध्ये कामात येणार, तोच ग्रामपंचायतमध्ये कामात येणार आहे. आणि म्हणून स्वतःचं इलेक्शन समजून, तुम्हाला काही मी आता इलेक्शन कसं लढायचं कसं प्रचार करायचं सांगणार नाही, पण तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये ज्या प्रकारे निवडणुका लढता त्या प्रकारचं जर इलेक्शन ही लोकसभेची लढलंय तर आपल्याला चार लाखाच्या लीडने कोणीही निवडून आपले लीड कोण ही जी इतकी चार लाखाची लीडमध्ये निवडून येण्याकरता सुनील भाऊला कोणी थांबू शकत नाही. इथे सांगतो, आपल्या सर्वांना विनंती करतो की पुढे फक्त आता प्रचाराकरता आपल्याकडे सतरा दिवस आहे, त्याच्यात चौदा एप्रिलचा, सहा एप्रिलचा, सात एप्रिलचा आणि रामनवमीचा असे अनेक कार्यक्रम आहेत. तर आपल्याला आता पंधरा दिवसच काम आहे. पंधरा दिवस प्रत्येक गावात कोणीही आपला, जसं इथे नगरसेवक बसले आहेत, आपला वार्ड सोडून कोणी आपला बूथ सोडून, तो कोणत्याही पक्षाचा असणार, तुमचं काम आहे तुम्ही किती लीड भेटली हे तुमचं काम नाही आहे. लोकसभेमध्ये किती भेटली, विधानसभेत तुमच्या बूथवर किती भेटली. राजू भैया, ये इलेक्शन होने के बाद अपन वापस एक बैठक लेंगे, उसमें कौन से बूथ पे कितनी लीड आई उसका सत्कार भी करेंगे और उसका, क्योंकि अगला भी इलेक्शन अपने को साथ में लड़ना है.